नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आहोत संत गजानन महाराज शेगांव नगरीत आणि सध्या आहो कृष्णाजींचा मळा. हे अगदी मंदिराजवळ पाच मिनिटाच्या रस्ता अंतरावर आहे. हे समोर दिसते तुम्हाला भक्तनिवासची बिल्डिंग. इथं भक्तनिवास आहे पलीकडं आणि मधात आहे रेल्वे क्रॉसिंग. समोरून ब्रिज खालून यावं लागते. हे आहे समोरून यावं लागते. एक इकडून रस्ता आहे आणि इकडून इकडून रस्ता आहे आणि हा आहे कृष्णाजींचा मळा. हे ठिकाण खूप कमी लोकांना माहिती आहे, कारण का लोक येतात एक गजानन महाराज मंदिरात आणि दुसरं आनंद सागरमध्ये जातात. इथं फार कमी लोक येतात आणि कित्येक जणांना हे ठिकाण माहितीसुद्धा नाही. तर चला इथलं मंदिर दाखवतो. हे खरं तर कोरो कोरोनाचा काळ होता ना, कोरोनाच्या काळात मंदिर बांधण्यात आलेले आणि तुम्हाला मंदिराजवळून दहा दहा रुपयात रिक्षा सोडल इथं यायला, पण दहा रुपये द्यायची गरज नाही, दोन मिनिटाचा रस्ता आहे. आणि याच ठिकाणी श्री गजानन महाराज यांनी जळत्या पलंगावर बसून श्री ब्रह्मगिरी गोसावी गर्व यांचे गर्वहरण केले ते. तर चला जाऊ, तुम्हाला मंदिरात दाखवतो. हे आहे कृष्णाजींचा मळा.
दोन वर्षांनी, तीन वर्षांनी चला बाटलं लावायचं.
इथेशी आहे चप्पल स्टँड आणि इथेशी आहे मंदिर. इथेशी चला तुम्हाला मंदिर दाखवतो. पहिला बहुतेक हे गेट होतं आणि इथंच याच अशाच पलंगावरती गजान जळत्या पलंगावर गजानन महाराजांनी गर्वहरण केलं तिथं. इथं काही पुस्तकं आहेत जे इथं लोक पारायण करत बसतात.
हेच ते ठिकाण जिथे संत गजानन महाराजांनी जळत्या पलंगावर बसून ब्रह्मगिरी गोसावी यांचे गर्वहरण केले होते. कृष्णाजी पाटलांचा हा मळा जिथे शंकराची पिंड होती त्या ठिकाणी गजानन महाराज तिथे भिक्षा मागायला आले. कृष्णाजी पाटील यांचा मुलगा रामचंद्र पाटील यांनी त्यांना बसायला पाट दिला. जेव्हा महाराज म्हणाले मी इथंच राहतो, तेव्हा पाटलांनी चार पत्रे आणून त्यांची तिथे राहण्याची सोय करून दिली. ब्रह्मगिरी गोसावी महाराजांच्या जवळ भेटायला आला तेव्हा स्वामी पत्र्यात असलेल्या पलंगावर बसलेले होते. तेव्हा तिथे त्या पत्र्याच्या खोलीमध्ये गांजाची चिलम ओढत असता त्या चिलमीमधली ठिणगीमुळे पलंगाला आग लागली. पलंगामधून धूर येऊ लागला. पलंग हा पूर्ण सागवाना लाकडाचा बनलेला होता. तेव्हा पाटील स्वामींना पलंगाच्या खाली उतरण्यासाठी विनंती करतात. महाराजांना त्या आगीपासून कसलीही हानी होत नव्हती. तेव्हा गोसावी भीत भीत बोलला की मी पोटभरे आहो, मला माझ्या अपराधाची क्षमा द्या, अशी विनवणी महाराजांना करत होता. सर्वजण महाराजांना त्या आग लागलेल्या पलंगाच्या खाली उतरण्यास विनवणी करत होते. तेव्हा महाराज त्या जळत्या पलंगाच्या खाली उतरले. त्यावेळी आजूबाजूचा सर्व पलंग जळाला होता व जेथे महाराज बसलेले होते तेवढाच पलंग शेष राहिला. अशा प्रकारे गजानन महाराजांनी ब्रह्मगिरी गोसावी यांचे गर्वहरण केले होते. हे सर्व अध्याय क्रमांक एकवीस नऊ आठमध्ये लिखित स्वरूपात पाहायला मिळते. मंदिर परिसरात मोठा वटवृक्ष असून रामचंद्र कृष्णाजी गणेश पाटील, पुंडलिक रामचंद्र गणेश पाटील, महादेव पुंडलिक गणेश पाटील तिन्ही पाटीलांची समाधी आपल्याला या मंदिर परिसरात पाहायला मिळते.
तर तुम्हाला कृष्णाजींचा मळा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर लवकरच एक हजार सबस्क्रायबर होणार आहेत, तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आणि शेगावच्या आतमध्ये एकदम निवांत जागा, तुम्हाला जर शांततेचं ठिकाण पाहिजे असलं तर हे बेस्ट ठिकाण आहे. इथं तुम्ही मंदिराच्या जवळून लगेच येऊ शकता, दोन मिनिटाचं अंतर आहे. आणि हा आहे कृष्णाजींचा मळा, इथं पूर्ण त्यांचंच आहे, शेत आहे थोडं. इथं चपला स्टँड आहे आणि एक्झिट. हे बघा इथं रेल्वे लाईन आहे आणि त्याच्या पलीकडं मंदिर आहे. तर इथं शेगावमध्ये जर येत असाल तर इथं नक्की या आणि शांतता मिळवायची असेल तर इथं नक्की या. तर भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रपरिवारात शेअरसुद्धा करा. तर भेटूया, जाऊया इथून. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.